नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वायसी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय समाजशास्त्र द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील टिंबटिंब या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. 2. सम्राट अशोकाने स्वतः टिंबटिंब धर्माचा स्वीकार केला होता. बौद्ध धर्म आणि जेतवन उत्तर आहे. आ खालील प्रश्नांची उत्तरे एक एक वाक्यात लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. जनपद म्हणजे काय? 2. सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर कोणत्या प्राण्यांची शिल्पे आहेत? हत्ती, सिंह, बैल. ई खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. वैदिकोत्तर कालखंडात भारतात कोठे कोठे जनपदे निर्माण झाली होती? 2. मौर्यकालीन मनोरंजन आणि खेळाची साधने सांगा. नागरिकशास्त्राचे पहा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान टिंबटिंब सभा होणे बंधनकारक असते. 2. प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार टिंबटिंब करते, ग्रामपंचायत करते. थोडक्यात माहिती लिहा. फक्त एक लिहायची आहे माहिती 2 गुणांसाठी. 1. ग्रामपंचायतीची कामे लिहा. 2. मुख्य कार्यकारी अधिकारी. यातील ग्रामपंचायतीची कामे हा प्रश्न सोपाच आहे. विजेची सोय करणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, आरोग्य, शिक्षण इत्यादी सुविधा देणे. भूगोल प्रश्न क्रमांक 3, अ गटात न बसणारा शब्द ओळख व लिही. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. मासे, शंख, खेकडा, जहाज. उत्तर जहाज. 2. श्रीलंका, भारत, नॉर्वे, पेरू. उत्तर पेरू. आ खालील प्रश्नांची उत्तरे एक एक वाक्यात लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. शिलावरण कशाचे बनले आहे? 2. खडकाचे 3 प्रकार कोणते ते लिहा. अग्निजन्य खडक, रूपांतरित खडक, स्तरित खडक. ई थोडक्यात माहिती लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. महासागरातून मानव कोणकोणत्या गोष्टी मिळवतो? महासागरातून मानव शंख, शिंपले, खेकडा, मासे, विविध खनिजे यासारख्या गोष्टी मिळवत असतो. 2. प्युमिस खडकाविषयी माहिती लिहा. 4 गुणांसाठी दोन्ही प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्र विषयाची द्वितीय घटक चाचणी 2025ची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. धन्यवाद.